नमस्कार, श्री Swami Samarth. दिव्याचे हे सोपे उपाय बनवतील तुम्हाला लखपती,घरात कधीच भासणार नाही पैशाची कमी. हिंदू धर्मात देवी देवतांची पूजा करताना देवासमोर दिवा लावला जातो. देवाजवळ दिवा लावणे हे अत्यंत शुभ मानले जाते. त्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन त्याची जागा सकारात्मक ऊर्जा घेते. ज्योतिषशास्त्रानुसार घरात दररोज दिवा लावला गेला पाहिजे. पूजा करताना देवासमोर दिवा लावावाच, मात्र पुराणात दिव्याचे इतर देखील काही उपाय सांगितले आहेत, ज्यामुळे घरात सुख शांती नांदते, पैशाच्या समस्या दूर होतात, एखादं काम अडलं असेल तर ते पूर्ण होतं. दिव्याच्या या उपायाबद्दल आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. शनिदेवाच्या त्रासापासून मुक्ती. कुंडलीत असलेला राहू केतूचा दोष दूर करण्यासाठी सकाळी पूजा करताना आणि सायंकाळी दिवा लावावा. यामुळे राहू केतूच्या दोषापासून मुक्ती मिळते. तसेच दर शनिवारी शनिदेवाच्या मंदिरात जाऊन दिवा लावावा तर शनीची साडेसाती नष्ट होते. तुमच्यावर सदैव शनी महाराजांची कृपा राहते. मान सन्मानाच्या प्राप्तीसाठी जर तुम्हाला समाजात तुमचा मान वाढवायचा असेल, सन्मान प्राप्त करायचा असेल तर दररोज सकाळी सूर्यदेवाला अर्घ्य द्या आणि शुद्ध तुपाच्या दिवाने सूर्यदेवाची आरती करा. याने समाजात तुम्हाला मान सन्मान मिळेल. सोबतच जर तुम्हाला एखाद्याचं मोठं काम अडलं असेल तर ते देखील सूर्य देव मार्गी लावतील. घराची भरभराट होण्यासाठी आठवड्याच्या प्रत्येक गुरुवारी भगवान विष्णू समोर शुद्ध तुपाचा दिवा लावावा. यामुळे तुमच्या घरात समृद्धी येईल. लक्ष्मी मातेची कृपा सदैव तुमच्यावर राहील. सोबत तुम्ही प्रत्येक गुरुवार दिवसातून एकदा 108 वेळेस ओम नमो भगवते वासुदेवाय नमः मंत्र या मंत्राचा जप करा. पैशाच्या प्राप्तीसाठी जर तुम्हाला पैशाच्या प्राप्तीमध्ये कोणतीही अडचण येत असेल तर माता लक्ष्मी समोर सातमुखी दिवा लावावा. या दिव्यामध्ये केवळ शुद्ध तूपच वापरावे. देवी लक्ष्मीची प्रार्थना करावी. यामुळे लक्ष्मी देवी प्राप्त होऊन तुमच्या सर्व अडचणी समस्या दूर होतात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Shri Swami Samarth.